दरवर्षी दिवाळी तुम्ही मोठ्या आनंदात आणि जल्लोषात साजरी करत असाल, परंतु तुम्हाला माहीत आहे का की दिवाळी साजरी करण्यामागे काही शास्त्रीय तसेच काही पौराणिक कथा आहे. भारतीय सण हे प्रामुख्याने ऋतूंशी आणि शेतकऱ्यांच्या कामाशी निगडीत आहेत. बघा ना, जेव्हा हिवाळा संपण्याच्या मार्गावरती असतो आणि उन्हाळ्याची जेव्हा चाहूल लागते त्यावेळी होळी हा सण येतो. जेव्हा शेतकरी बांधव आपले सर्व कामे उरकून निवांत घरी असतात तेव्हा उन्हाळ्याच्या मध्यांवरती 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेला अक्षय तृतीया हा सण येतो. आणि जेव्हा पाऊस मध्यावरती असतो तेव्हा गणपती, नवरात्र हे सण येतात. जेव्हा पाऊस हा अगदी शेवटी असतो आणि हिवाळ्याची चाहूल लागते त्या काळी दिवाळी हा सण येतो. दिवाळी हा सण संपूर्ण भारतभर काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. या सणाला आपले नातेवाईक जर कामानिमित्त कुठे बाहेर असतील तर या सणासाठी ते खास करून आपल्या कुटुंबासोबत येऊन दिवाळी सण हे साजरे. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. या दिवशी शेतकरी बांधव आपल्या गाईगुरांचे पूजन करतात, तसेच त्यांना नैवेद्य चढवतात. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. हा दिवस भारतामध्ये राष्ट्रीय आयुर्वेद दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच हा दिवस शेतकऱ्यांसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. दिवाळीचा तिसरा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. हा दिवस स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण स्त्रिया आपल्या घराला एक नवचैतन्याचे वातावरण निर्माण करून देत असतात. या दिवशी स्त्रिया ह्या लक्ष्मी मातेचं पूजन करतात. दिवाळीचा चौथा दिवस म्हणजे दिवाळी पाडवा. या दिवसाला ग्रामीण भारतामध्ये खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी शेतकरी आपल्या शेतांमध्ये 5 पांडव बनवतात आणि त्याची पूजा करतात. दिवाळीचा पाचवा दिवस म्हणजे भाऊबीज. या दिवसाला एक मोठी पौराणिक कथा लाभलेली आहे. जेव्हा या सृष्टीची निर्मिती झाली तेव्हा या सृष्टीमध्ये यामी आणि यम हे जुडवे भाऊ बहीण होते. त्यांच्या आईचे नाव होते आदिती. आदितीला सूर्याची उष्णता लागतच नव्हती, म्हणून ती सावलीची निर्मिती करत असे. एकदा यांच्या आपापसातील मतभेदामुळे सावलीने यमाला शाप दिला आणि यम हा या सृष्टीवरील पहिला व्यक्ती ठरला जो मृत पावला आणि तो पुढे चालून देव बनला. या यामी आणि यम यांच्या भाऊ बहिणीतील प्रेमामुळे यम हा वर्षातून एकदा यामीला भेटायला येतो आणि हा दिवस भाऊबीजेचा असतो. भारतामध्ये दिवाळी साजरी करण्यामागे जेव्हा प्रभू श्रीराम आपला वनवास तसेच जेव्हा रावणाचा वध करून अयोध्येला परतले तेव्हा अयोध्येवासियांनी त्यांच्या स्वागतासाठी संपूर्ण अयोध्या नगरी दिव्यांनी उजळून टाकली. तेव्हापासून हे प्रकाश पर्व आपणही दिवाळी म्हणून साजरी करतो. तसेच शीख धर्मियांमध्ये गुरु गोविंद सिंग यांची मुघलापासून मुक्तता झाली होती, तेव्हापासून हा दिन प्रकाश पर्व म्हणून साजरा केला जातो. तसेच अनेक वर्षापूर्वी अमृतसर येथील सुवर्ण मंदिर हे याच दिवशी याची शिलान्यास केला होता, त्यामुळे हा दिवस दिवाळी म्हणून ते साजरे करतात.
बौद्ध धर्मामध्ये सम्राट अशोकाने हिंसेचा मार्ग सोडून अहिंसेचा मार्ग स्वीकारला, तो हाच दिवस होता. म्हणून बौद्ध धर्मियांमध्ये हाही सण खूप मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरी करतात. म्हणून दिवाळी हा सण फक्त हिंदूंचा नाही तर संपूर्ण देशवासियांचा आहे. म्हणून हा सण मोठ्या उत्साहाने काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत साजरा केला जातो. मला खात्री आहे की तुम्हाला दिवाळी साजरी करण्यामागची काही शास्त्रीय कारणे तसेच काही पौराणिक कथा समजल्या असतील. जर समजल्या असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. माझ्याकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाकी दिवाळी आनंदाने गोड उत्साहाने साजरी करा. फक्त फटाक्यांची आतिषबाजी करताना थोडासा पर्यावरणाचा विचार करा. धन्यवाद.